प्रवाशी जीप व दुचाकीच्या धडकेत आईसह 2 मुलांचा मृत्यू, 1 जण जखमी. सांगलीच्या कवलापूरजवळ झाला अपघात. दुचाकी आणि प्रवाशी जीपची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातामध्ये 3 जणांचा मृत्यू झाला तर 1 जण जखमी आहे. हा अपघात सांगलीच्या कवलापूरजवळ झाला.
मृतांमध्ये 2 लहान मुलांचा व आईचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार सांगलीच्या कवलापूरजवळ दुपारच्या सुमारास हा अपघात झाला. भरधाव प्रवासी जीपने दुचाकीवरून जाणाऱ्या कुटुंबाला धडक दिली. या अपघातामध्ये दीपाली विश्वास मारगुडे वय वर्ष 28, सार्थक वय वर्ष 7 आणि राजकुमार वय वर्ष 5 यांचा जागीच मृत्यू झाला. तर विशाल दादासो मारगुडे वय वर्ष 30 हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातातील जखमी आणि मृत हे सर्वजण आटपाडी येथील तळेवाडी येथे राहणारे आहेत. विशाल मारगुडे हे मूळचे आटपाडीचे असून सांगली येथे राहणारे आहेत. ते दुचाकीवर पती आणि 2 मुलांना घेऊन लग्नासाठी जात होते. त्याचवेळी समोरून येणाऱ्या भरधाव प्रवासी जीपने दुचाकीला धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की दुचाकीचा चक्काचूर झाला. अपघातानंतर घटनास्थळावर मोठी गर्दी झाली होती. जखमी झालेल्या विशाल यांना तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केलं, पण त्यांची प्रकृती देखील खूपच गंभीर आहे. या अपघाताचा तपास सांगली पोलिसांकडून सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.